Hello, good morning. नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कसे आहात सगळे? तर आज सुट्टीचा दिवस आहे, संडेचा. तर आम्ही सगळे म्हणजे मी, मम्मी, बाबा, आम्ही तिघं बाहेर चाललो आहोत फिरायला. मस्त पाऊस पडतोय, त्या पावसाच्या वातावरणात छान मस्त लॉंग ड्राईव्हला जातोय आणि फिरायलाही जातोय. तर कुठे जात आहोत ते तुम्हाला लवकरच समजेल. तर चला मग आमच्यासोबत फिरायला. Let's go. सावल सी एक लडकी.
फिरायला जाण्याआधी थोडंसं पेट्रोल भरायचं होतं, तर आपण इथे थोडं पाच एक मिनटं पेट्रोल भरण्यासाठी थांबलेलो आहोत. इथे आपलं पेट्रोल भरून झालेलं आहे आता.
हो, भरलं ना. लावलं ना त्याने ते व्यवस्थित.
लावून
हळूहळू अटकलं असेल ते. हा, हम्म बंद करू खिडक्या. ट्रॅफिक आहे वाटतं थोडी.
संडे म्हटला म्हणजे आता ते रस्ता कट झाला आहे मध्येच.
हा ना. इकडचा रस्ता तर बराच खराब झालाय. व्हिडिओ टाकायला.
वो होगा मेरा यार. मुझको तो झूठा लगता है पल दो पल का प्यार, सारी उम्र जो चाहेगा वो होगा मेरा यार. ला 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 ला, दिल दूंगा कभी किसी. मका कुठे दिसला नाही ग?
इथे कुठे मग?
नाही असतात ना साईडला वगैरे कधी.
भाजी मार्केट, भाजी मार्केटमध्ये पावसात पण मस्त
हायवेला वगैरे पाहिजे ना ग, कधी खावासं वाटतं कोणाला.
कुठे गेले का ते? नाही यावेळी दिसत मला.
नाही.
बघू पुढे दिसतो.
हा ठीक आहे ना. हीच बिल्डिंग ना? सांभाळून ये, पाणी पडतं टपटप. अंधार आहे खूप.
तर फायनली आता आपण आजीच्या घरी पोहोचलो आहोत. आज गटारी आहे तर स्पेशल सेलिब्रेशनसाठी आजीकडे आलो आहोत आज.
आमच्यावरती म्हणून
इथे मावशी आणि आजोबा मच्छी साफ करत बसले
मम्मी सोडून गेली त्याला आता बारा वाजता.
आणि ही माझी आजी.
मला सांगा रेसिपी याच्यावर. पण नेहमी चिकन आता ना पोरं खात नाही, असं खाल्लं तर. नाही, विकत आणले ते. आणि पण टीव्ही वरती तर दिसेल ना.
इथे मच्छीला आधीच मीठ मसाला लावून मॅरिनेट करत ठेवते आता मावशी.
आली.
आणि हे आमचे दोन छोटे कार्टून, माझी मावस बहीण आणि माझा भाचा.
लाव ना, लाव ना मग.
तेरे बगे बेसुरे रे बेसुरे. साई पडला. सुरमई ना ही?
पापलेट फ्राय,
पापलेट, सॉरी, पापलेट फ्राय.
पापलेट फ्राय. मला पोरं म्हणतात तू युट्यूब चॅनल खोल मम्मी, स्वयंपाक बनवतेस ना.
तुला सांगितलं करायचं ना मग.
आता या मॅरिनेट केलेल्या बोंबीलला आता आपण फ्राय करूया, ओले बोंबील.
मच्छीमुळे माशा जास्त येतात.
हम्म
बोंबील फ्राय ना हे?
हम्म बोंबील फ्राय.
वासच किती छान येतोय ग, वासानेच भूक लागते.
बघून तोंडाला पाणी सुटलं माझ्या तर.
हा ना.
किती दिवसानंतर मी तर पप्पांना म्हटलं मगाशी बाबा वर्षांनी मागे बाबा हो म्हटलं मग आपण किसन आलो होतो तेव्हा मला आला.
वाव.
तर इथे आपली छान मच्छी फ्राय होत आहे आणि मच्छीचा रस्सा सुद्धा तयार झालेला आहे.
थांब थांब बाहेर लागणार. भाजी कधी पाहिजे कधी?
<laughs> काय खातो साई तू?
मच्छी भात.
मच्छी भात खातो.
हा मला ठेवा दोन, मी खाईल, बाकीचं तुम्ही वाटून घ्या.
लाईट बंद केली किचनची.
करते करते.
भाऊला दे रात्रीची पोळी. राहू दे, आपण खाऊ.
मम्मी
मम्मी मम्मी.
वेडे लोक.
जेवायला या सगळ्यांनी जेवायला. घे ग. पापलेट खाते आम्ही पाप.
वाव, तर आपलं जेवण तयार आहे, सगळ्यांनी जेवायला या.
तर आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आपलं. मंडळी सगळी झोपली आहेत. माझी आता झोप झाली, मी उठली आता, तर थोडंसं आवरून घेते. फ्रेश वगैरे झाली आता, तर चहा पाण्याची वगैरे सगळं तर करते. तर दुपारीच खूप हेवी झालं होतं, त्याच्यामुळे आता थोडंसं लाईट वगैरे काहीतरी खाऊ. मच्छी तर आहेच दुपारची, तर खिचडी वगैरे काहीतरी साधंच करून खाऊ आता. आणि मग रात्रीच इकडनं आम्ही घरी निघू. जसं तुम्हाला बोलली मी इथे आजीकडे आलो होतो, तर रात्री सगळं आवरून सावरून मग आम्ही घरी निघू. तर आता सध्या चहाची वगैरे तयारी करते, सगळे झोपेतून उठतील थोड्या.
मी तो पाणी टाकून पाणी बाहेर
ही आहे आपली स्पेशल मांदेली फ्राय तयार.
हा का?
त्याच्यात पाणी बाहेर.
नाही टाकत मी, ते वापरतो ना ते. गोळ्या नाही काढल्या ते सरक मावशी जरा.
जी व्हिडिओ काढते तीच स्वतः व्हिडिओमध्ये कुठे दिसणार नाही आज.
थंडी वाजते तुला का ग?
हम्म. थंडी वाजते.
स्वेटर घाल. चल, अकरा वाजून गेलेत ना, उशीर झालाय. पोचत पोचत आपल्याला एक तास जाईल.
तर आता सगळं आवरून सावरून आम्ही निघालेलो आहोत. थोडा उशीरही झालेला आहे आणि गाडीत अंधार असल्यामुळे मला व्यवस्थित शूट करता येत नाही आहे आणि अवतारही थोडा खराबच झालेला आहे. सो आपण घरी जाऊन भेटू आता.
तर आत्ताच आम्ही घरी आलेलो आहोत जाऊन. खूप जवळजवळ आता एक वाजून गेलेला आहे रात्रीचे. खूप थकलोही आहोत आणि थोडा पाऊसही लागला, ट्रॅफिक होती, त्याच्यामुळे जरा यायला उशीर झालेला आहे. त्याच्यामुळे मला आता पुढे अजून काही करता येणार नाही आणि काही बोलायचीही तेवढी ताकद नाही आहे आज. सो मी आजचा ब्लॉग इथेच संपवते. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आजी आजोबांना भेटून आज खूप छान वाटलं आहे. सगळे भेटले, मामा मावशी सगळे होते तिकडे, त्याच्यामुळे असा दिवस खूप छान गेला आहे आजचा. आणि आमचे ते दोन कार्टूनही होतेच. सो आजचा दिवसही खूप छान गेलेला आहे. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर काही असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Good night, tata, bye bye.